लातूर जिल्ह्यातल्या शिरूर अनंतपाळ येथे तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन, शेतकरी महिलांचा मोठा प्रतिसाद. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुका कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत ग्रामदैवत श्री अनंतपाळ मंदिर शिरूर अनंतपाळ येथे आज तालुक्यातच प्रथमच तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रानभाजी महोत्सवात महिला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगत शेतकरी धोंडीराम सागावे होते. या या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी संजय ढाकणे, मा माजी तालुका कृषी अधिकारी संजय नाबदे, सौ मायावती धुमाळे, नगराध्यक्ष प्रतिनिधी रतन शिवणे, उपनगराध्यक्ष अनंत काळे, पत्रकार शकील देशमुख, सचिन तांबोळकर, माजी उपसरपंच अब्दुल अजीज मुल्ला, नगरसेवक सुधीर लखनगिरे, डॉक्टर प्राध्यापक मुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. रानभाज्यांचे महत्त्व विशद करताना सुदृ सदृढ व निरोगी शरीरासाठी आप आपल्या रानभाज्यांचा वापर करावा असे आवाहन तालुका कृषी अधिकारी संजय ढाकणे यांनी केले. संघटित शेतीसाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करावे असे धोंडीराम सागावे यांनी सांगितले. शकील देशमुख यांनी महिला शेतकऱ्यांना रानभाज्यांची लागवड करण्याबाबत सुचवले, तर गटातील महिला सदस्य सौ मीनाक्षी आवळे यांनी रानभाज्याची माहिती तसेच त्यापासून तयार करण्यात आलेल्या पाककृतीबद्दल उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी गटातील महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.